महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील शेठ सेक्रेटरी आणि नवीन जय हिंद चालक मालक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जे आपण उस्मानाबाद जिल्ह्याला प्रतिनिधित्व दिले. आणि मी मगाशी जसं त्यांनी सांगितलं की बाई यांनी मला निवडलं मला न विचारता, तर मला हिरे वेचायची सवय आहे. जे तुम्ही बसलाय, जे तुम्हाला बोलवलं गेलं, ते ही हिरे आहेत सगळे, तर ते धंद्यातले मास्टर आहेत सगळे. त्यासाठी आपण ही संघटना जी उभी करतोय त्याचं खरं उद्दिष्ट असं आहे की व्यवसाय वाढावा, है ना. आज व्यवसायाची हे काय कमिशन काय, मी एक माझा काळ थोडासा सांगतो बरं का, एका मिनिटात सांगतो. मी सकाळी दहाला जर ऑफिसला बसलो तर संध्याकाळी दहालाच उठायचो. त्याला एकदा जाऊन आलं तर जेवायचं सुद्धा सूत असायची पैशाच्या नावावर. तर आता तो काळ राहिलेला नाही.
हो.
आता दहा दिवसात एक गिऱ्हाईक येतं है ना.
नाही नाही, घेतलं ना ते सगळं टाकलं की तुम्हाला.
आता परिस्थिती ती झालेली. मग त्याला काय पर्याय?
हं, हं, हं.
तर त्याला पर्याय काय केलाय की आपण जेवढे एकमेकाच्या ओळखीच्या सानि एकमेकाच्या सानिध्यात येऊ तर त्याच्यातनं आपला व्यवसाय वाढेल आणि आपण एकमेकाच्या ओळखीने व्यवसाय वाढवावा या दृष्टिकोनातनं आपण हा संघटनेचा गाठ घातलेला आहे की जेणेकरून दोन हजार सोळाला संघटना बनवली, त्याच्यानंतर संघटना वाढत गेली ऑल इंडिया लेवलला.
बरं, हां हां. हं. हो, जरा बदलाव करा, नाहीतर नाही होत असेल तर तुमच्याकडे सांगतो तुम्हाला. हां हां, होईल की तुमच्याकडे माझ्या तुमच्याकडे. हां हां.
इथं दोन हजार सतराला एक कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर ह्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम झाला.
बरं.
तर आपल्या पदाधिकाऱ्यांची बी आपली लाईफ जी आहे म्हणजे पदाची लाईफ ती फक्त तीन वर्षाची आहे.
आता कसं आहे, वरचे मॉडेल दिले ना त्या गाडीला, खालच्या गाडीचं मॉडेल आहे, आलेलं नाही.
तीन वर्ष प्रत्येकाला ते पद, समजा आज साजिद भाई जर जिल्हाध्यक्ष झालेले असतील तर साजिद भाई नंतर तालुका अध्यक्ष करतात, महाराष्ट्र लेवलला येतील, तालुक्याचे जे अध्यक्ष ते जिल्हा लेवलला येतील, तालुक्याचा अध्यक्ष सुद्धा जिल्हा अध्यक्षाच्या रेसमध्ये असेल.
हिरे नाही. बरं.
त्याचं कारण काय, ते येणारे जे जनरेशन आहे ते शार्प आहे, है ना. आता माझ्या वयात मी वर वय वर्ष साठ आहे माझं, तर मला मोबाईल मधलं कळत नाही, पण दोन वर्षाचं पोरगं तुमचं मोबाईल एका मिनिटात लॉक करतो, बरोबर आहे. तर जे यंग जनरेशन येणार आहे त्यांना धंद्याचे नवीन नवीन आयडिया मार्केटमध्ये येतात. आमच्या काळामध्ये आम्हाला फक्त फोनवरनं सांगितलं जायचं, आम्ही लँडलाईनवरनं फोन करायचो, बाबा गाडी कशी, चाशी चांगली का, टायर बरा आहे का, इंजन चांगलं आहे का, त्या एजंटच्या किंवा त्या डीलरच्या विश्वासावर आम्ही यायचो. आता काय व्हायला लागलं, बघ चाशीचा फोटो टाक, इंजनचा फोटो टाक, गाडीचा फोटो टाक, ओनर किती झाले ते टाक, ऑनलाईन गाडी दिसायला लागली. तर व्यवसाय असा झालाय की ऑनलाईन झालेला आहे. आता तुमची गरज राहिली नाही लोकांना, डायरेक्ट कस्टमर टू पार्टीची गाडी विकणारा माणूस आहे तो विकत डायरेक्ट पार्टीच्या दारात जायला लागलेला आहे. म्हणजे आपण काय करतोय, आपण एक दोन लाख रुपये गुंतवल्यानंतर आपल्याला एक सव्वा दोन लाख रुपये मिळावे या दृष्टिकोनातून आपण व्यवसाय वाढवायचा प्रयत्न करतो. पण लोक आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे काही ठराविक लोकांमुळं की फसवायला बसतात, तर त्याला लाली पावडर केलेली असं समजलं जातं.